आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पदोन्नतीच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर एक महत्त्वाचा शासन निर्णय सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळाचा उपयोग करून आपण तो संकेतांकाच्या सहाय्यानं शासन निर्णय पाहू शकता. पदोन्नतीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने नेमका कोणता निर्णय घेतलेला आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा चोवीस मार्च दोन हजार पंचवीसचा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे आणि त्यासाठी संदर्भ आहे तो एक आठ दोन हजार एकोणवीसचा. प्रस्तावनेमध्ये काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. सामान्य प्रशासन विभागाच्या उपरोक्त संदर्भाधीन शासन निर्णयान्वये विभागीय पदोन्नती समिती गठीत करण्याबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील शासनाच्या सेवेतील गट अ व गट ब मधील राजपत्रित पदांवर पदोन्नती देण्यासाठी विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचना करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्या अनुषंगाने शासनाचा निर्णय काय आहे ते आपण जाणून घेऊया. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या आस्थापनेवरील गट अ व गट ब मधील राजपत्रित पदांवर पदोन्नती देण्यासाठी विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचना खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. या समितीचे अध्यक्ष असतील माननीय अपर मुख्य सचिव, माननीय प्रधान सचिव, माननीय सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, तर सदस्य असतील माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे आणि माननीय श्री अंबादास चंदनशिवे उपसचिव कृषी व पदम विभाग मागासवर्गीय प्रतिनिधी, तर सदस्य सचिव म्हणून माननीय उपसचिव प्रशासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हे असतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. पदोन्नतीच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने हा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या आस्थापनेवरील गट अ व गट ब पदावर पदोन्नती देण्यासाठी गठीत केलेल्या विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचनेच्या संदर्भातला हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे.
सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.